मी आहे आर्थर रोड परिसरामध्ये. या परिसरामध्ये श्री लक्ष्मीनारायण मंदिर जे आहे ते 100 वर्ष जुनं मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये मुंबई महानगरपालिकेने नोटीस पाठवलेली आहे. लक्ष्मीनारायण मंदिर हे 15 दिवसामध्ये स्थलांतरित करण्यात यावं असं देखील मुंबई महानगरपालिकेने सांगितलेलं आहे आणि जर हे मंदिर स्थलांतरित नाही केलं तर हे मंदिर पाडण्यात देखील येणार आहे. काही दिवसांपूर्वीच आदित्य ठाकरेंनी देखील याच परिसरामध्ये स्थानिकांसोबत संवाद साधलेला होता आणि त्या ठिकाणी बॅनर देखील लागलेला आहे. त्या बॅनरवरती म्हणलेलं आहे, आम्ही लढणार, मंदिराची जागा वाचवणार, आम्ही बिल्डरच्या घशात जी आहे ती जागा घालू देणार नाही. 100 वर्ष जुन्या श्री लक्ष्मी मंदिराची जागा जी आहे त्या बॅनरवरती उल्लेख करण्यात आलेला आहे. माझ्यासोबत याच मंदिरामधील काही सदस्य आहेत, त्यांच्याशी देखील चर्चा करणार आहोत. काही कार्यकर्ते आणि काही स्थानिक लोक देखील आहेत. आपण थेट त्यांच्याशी संवाद साधूया. काय सांगणार सर, एकंदरीत जी नोटीस मुंबई महानगरपालिकेने पाठवलेली आहे ती कशा संदर्भात पाठवलेली आहे आणि त्यांची मुंबई महानगरपालिकेची नेमकी भूमिका काय आहे?
ते आम्हाला 29 जानेवारीला त्या लोकांनी नोटीस पाठवली होती की तुम्हाला आम्ही 16 तारीखला, 16 म्हणजे या 16 म्हणजे उद्या 16 तारीखला आम्ही मंदिर तोडायला येणार. कशासाठी पण आपला 8 महिना आधी जेव्हा मीटिंग झाली होती तेव्हा आदित्य साहेब पण सांगितले होते, त्यांनी इथे येऊन आपले जे किशोरीताई आहे, सुनील भाऊ शिंदे आहे, त्या लोकांनी पण आम्हाला सांगितलं होतं की आता मंदिर तर इथेच राहो, तुम्हाला काहीच टेन्शन नको घ्या, तुम्ही काही घाबरू नका, मंदिर आपला इथेच आहे. आता परत कशाला नोटीस पाठवली आहे तेच आम्हाला माहीत नाही. आम्हाला न सांगता न विचारता डायरेक्टच नोटीस आली इथे. आपला इथे आमचा जो स्थानिक पोलीस स्टेशन आहे तिकडनं पण आम्हाला 2-3 वेळा फोन आला, त्यांनी पण आम्हाला सांगितलं, आम्ही तिकडे पण जाऊन आले. ते लोक आम्हाला विचारतात, आम्हाला पण बोलतात की तुमची तयारी काय आहे सोमवारची, आम्ही येणार, मग आम्ही काय करू? एवढा जुना मंदिर आहे, सर्व पुरावे पण आहे आमच्याकडे, सर्व पुरावे दाखवले आहे, तिकडे जमा पण केले आहे हेड ऑफिसमध्ये प्रशासनची, तरी पण नोटीस पाठवतात. तर त्याचा अर्थ काय?
नोटीस पाठवलेली आहे, 100 वर्ष जुनं मंदिर आहे. 100 वर्ष जुन्या मंदिराबद्दल नेमकं काय सांगणार आहात तुम्ही? कारण की मुंबई महानगरपालिकेने परत या ठिकाणी येऊन पाहणी करणार आहे. जर त्यांच्या म्हणण्यानुसार स्थलांतरित मंदिर नाही झालं तर ते मंदिर पाडण्याची देखील भाषा बोलतायत. काय सांगाल त्यांना, काय तुम्ही आवाहन कराल?
आम्ही त्यांना एवढाच सांगतो की मंदिर ज्या जागेवर आहे त्या जागेवर राहू द्या ना, तुमचा विकास होतो त्याच्यामध्ये आम्ही अडचणरूप तर नाही आहे की त्या आम्हाला अडचणरूप नाही आहे. पण जे मंदिर आमच्या बापदादे पूर्वीचे त्यांच्यापासून हे मंदिर इकडे छोटा होता, त्याचा पुनर्विकास करून जीर्णोद्धार करून आम्ही हे मंदिर बांधून केलं आहे. त्यांना पण आता किती वर्ष झाले आहे, कमीत कमी 60 वर्ष. तर आम्हाला हे मंदिर इथेच पाहिजे, इकडनं हटवायला नको, एवढी आमची इच्छा आहे.
इच्छा तुमची काय
हां,
ते सरळ ते भाव सांगितलं त्याच्या बरोबर आहे.
हे आमचे जागृत मंदिर आहे.
आम्ही.
इथे आम्ही त्यांचं जन्मजयंती, त्याची पुण्यतिथी एवढा कार्यक्रम करतो. बाहेरचे पण किती लोक येतात. इथं आता जागा कमी आहे म्हणून लोक कमी येतात, नाहीतर पूर्वी जागा होती तेव्हा कमीत कमी 2-3 हजार माणसं यायची. एवढा कार्यक्रम जोरदार व्हायचा, आमदार लोक यायचा, नगरसेवक यायचा, सर्व आमचे. आम्ही खूप मोठा भंडारा करायचा आम्ही. हां, आणि जागृत मंदिर आहे.
तुम्ही काय सांगाल, या ठिकाणी पत्रे लावलेली होती, मंदिराची जागा जी आहे तो पत्र्याच्या पुढे पण होती का, की बांधकामासाठी त्यांनी जागा कमी केलेली आहे का, काय एकंदरीत सांगाल, सत्य परिस्थिती काय आहे?
बघा, आमची जागा ती त्यांनी कोर्डन केली आहे. आमची जागा तिथे वसाहत होती आमची, बरोबर, त्याच्या पलीकडे पण जागा होती, त्याच्यानंतर ते बांधलेलं आहे आमच्या जागा. आणि हे मंदिर एक पोर्शन वेगळंच आहे आणि आमच्या पुरावा पण तुम्हाला दाखवतो, आमच्या 100 वर्षाच्या आधीचं मंदिर आहे. अच्छा, आम्हाला असं कोणी अनऑथोराईज नाही आमचं मंदिर. जर अनऑथोराईज असतं तर का BMC तयार केलं? आत्ता आम्हाला नोटीस देते, तुम्हाला माहिती आहे सगळं काय पोझिशन आहे पॉलिटिकली. आधी 8 महिन्यापर्यंत त्यांनी सांगितले की नोटीस दिली होती, साहेब आले, आदित्य साहेब. त्याच्यानंतर जे इलेक्शन झाला त्या नंतर जे भूमिका झाली, आता आम्हाला जोर जुलूम करून आणि आम्हाला मंदिर ते तोडायला सांगतोय. आमचा कुठलाही हे भाग अनऑथोराईज नाही, आम्ही हे ते सांगतोय. आणि मंदिर इथेच राहावं. 115 वर्षाच्या आधी हेरिटेजमध्ये येतं, तरी पण का त्याला तोडायला सांगतो ते विचार तुम्ही बघा. आणि आमच्या इथे तुम्ही बघा, आम्ही ते 1985ला बांधलेलं मंदिर त्यांना तुम्ही कॉर्डन करू शकतोय बिल्डर, तो हा मंदिर का नाही कॉर्डन करू शकतोय? का हा वेगळा व्यवहार आमच्यासाठी? जे आम्हाला हे विचारायचं आहे. मंदिर आणि कुठलं इथे हलू नाही आणि प्रशासन आणि बिल्डरच्या बरोबर काहीतरी घोटाळा चालू आहे, हे आम्ही हे प्रश्न करतो आहे. कारण का आमच्या मंदिर एकदम व्यवस्थित आहे आणि हे लिगली आहे, तर हे कशाला प्रश्न उठतो?
आता मला असं म्हणायचं, मुंबई महानगरपालिकेची निवडणूक झाली आणि या निवडणुकीच्या अनुषंगाने ritu tawde देखील महापौर झालेले आहेत, त्यांच्याकडे तुम्ही जाऊन प्रस्ताव मांडणार आहे का? यानंतर तुमची भूमिका काय असणार मंदिर वाचवण्यासाठी?
बघा, आम्ही आमच्या मंदिर वाचवासाठी आम्ही कुठेही जाऊ. हा मंदिर आहे ते आम्ही प्रशासनकडे आम्ही जातोच आहे, पण प्रशासन आम्हाला देत नाही. अरे महापौर येते इथे आणि ते पण बघू शकते, आमचे पेपर बघू शकते, आम्ही त्यांच्याकडे पण जाऊ याला काय आम्हाला हरकत नाही. आम्हाला अनऑथोराईज आहेच नाही ना. मी आधीच सांगितलं, पॉलिटिकल 8 महिन्याच्या नंतर जे विषय झाला त्याच्यानंतर हा होतो आहे का? त्याच्या आधी तुम्हाला हा कार्यक्रम आहे त्यांचा जो तो आधीच चालूच होतो ना, त्यावेळी त्यांनी नाही बघितलं की हा मंदिर इथे आहे. आत्ता तुम्हाला हे सगळं झालं, तर म्हणून आम्हाला हेच विनंती आहे प्रशासनाला की मंदिर जिथे आहे तिथेच राहू द्या, आम्हाला तेच विनंती आहे, दुसरी काय नाही. आणि जर उद्या ह्या मंदिराला हात लावला तर आम्ही इथे आत्मदहन करणार, त्याचं काम स्टॉप करणार आम्ही. हे आमची त्यांना चेतावणी आहे बस.
कामगाराच्या इथले जे स्थानिक असतील वर्गणी, तर कामगारात मंदिरातील काही जे स्थानिक असतील त्यांनी जाहीरपणे सांगितले, जर मंदिराला हात लावला तर इथं आम्ही आत्मदहन करू. त्याचबरोबर प्रशासन आणि जे काही राजकीय लोक आहेत त्यांच्या मिळीभगत केल्यामुळे या जागेचा घोळ सुरू आहे असं देखील इथल्या लोकांनी म्हणणं मांडलेले आहे. कॅमेरामॅन संतोष कडलकसह मी प्रसन्नजीत जाधव, LS Marathi, Mumbai.